नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महायुतीकडून कर्जमाफीची घोषणा, पहा संपूर्ण बातमी. महायुती सरकारच्या वतीने आज देवेंद्र फडणवीस लाईव्ह होते, ते काय म्हणाले ते पाहूया. शेतीसाठी लागणारी वीज माफ करणारे पहिले आपलेच सरकार आहे. शेतकऱ्यांसाठी महायुती सदैव तत्पर असते. मात्र लोकसभेत कांद्याने आमचा चांगलाच वांदा केला होता, त्याची ठेस आम्हाला लोकसभेत लागली. पण यापुढे कधीही कांद्यावर अचानक निर्यात बंदी लावली जाणार नाही, अशी कबुलीच देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सोयाबीनला सरासरी 3800 रुपये भाव मिळत असून सोयाबीनसाठी 6000 रुपयांचा हमी भाव आम्ही देणार असल्याचा शब्द त्यांनी दिला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत 600 रुपयांची वाढ करून 2100 रुपये दरमहा देणार असल्याची माहिती देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सत्ता स्थापन होऊ द्या, मंत्रिमंडळ विस्तार होऊ द्या, कर्जमाफीचा निर्णय देखील लवकरच घेऊ, अशी हमी देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, हा पुन्हा एकदा मुद्दा आता वर येताना आपल्याला पाहायला मिळतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.